नमस्कार मित्रांनो, मी विजय काळे. आजच्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला आज आमच्या कुकाण्याचा बाजार दाखवतो, कशा पद्धतीने भरलेला आहे, काय काय आलेलं आहे बाजारमध्ये. तर अशा पद्धतीने आज खूप गर्दी आहे बाजारामध्ये. तुम्हाला दाखवतो आता कोणकोणते दुकान आलेले आहे बाजारामध्ये आणि सविस्तरपणे तुम्हाला बाजार दाखवतो कशा पद्धतीने बाजार भरलेला आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी कापड दुकान आहेत आणि अशा पद्धतीने बाजार भरलेला आहे. बाजारची सविस्तर माहिती तुम्हाला या ब्लॉग मध्ये मिळणार आहे आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि मला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कट कर. तर नमस्कार मंडळी, आज आपण कुकाण्याच्या बाजारामध्ये आणि जवळजवळ संपूर्ण बाजार तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. समोर तुम्ही बघू शकता या ठिकाणी खायचे दुकान आलेले आहेत. खाऊ घेण्यासाठी बघा कशी गर्दी आहे आणि टप्प्याटप्प्याने आता लोक येतात बाजारला. तुम्हाला संपूर्ण बाजार दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. खाण्याचे दुकान आहे आणि खायचे दुकान आलेले आहेत बघा. एकदम छान बाजार भरतो हा. या ठिकाणी बघू शकता आपण खाऊचे दुकान आहेत ना त्या साईडला आपण सध्या. पण या ठिकाणी भाजीपाला घेऊन बसले ते. पूर्ण बाजार दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतो कुकाण्याचा. आपल्याला सपोर्ट राहू द्या, आपल्याला या ठिकाणी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. या ठिकाणी तुम्हाला आता हे खायच्या दुकानानंतर तुम्हाला आता या ठिकाणी फळ बाजार म्हणजे फळाचे दुकान या ठिकाणी दोन्ही साईडला या ठिकाणी ती झालेली आहेत. या ठिकाणी पूर्ण बाजार कुकाण्याचा दाखवण्याचा तुम्हाला माझा प्रयत्न आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, हे फळाचा बाजार आहे. आंबे, केळी या ठिकाणी केळी आहे, या ठिकाणी आंबे बघा या ठिकाणी फळ बाजार भरलेला आहे, बघू शकता. दाखवण्याचा प्रयत्न आहे माझा. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, पूर्णपणे खूप मोठा बाजार असतो कुकाण्याचा आणि गुरुवारच्या दिवशी हा बाजार भरतो, बघू शकता. या पूर्णपणे बाजार दाखवणं शक्य नाही, परंतु जेवढा दाखवण्याचा मी प्रयत्न करतो तेवढा बघा. आपण पुन्हा एखादा व्हिडिओ काढू, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो.
हे बघू शकता, खूप मोठा बाजार म्हणजे जवळजवळ 7 खेडे या ठिकाणी बाजार करण्यासाठी लोक येतात. तिथं खूप मोठा बाजार आता अलीकडे अलीकडे कोरोना काळापासून प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये बाजार भरतो, त्यामुळे थोडा फरक पडला. पण पूर्वी सगळे 7 खेडे जवळपास या ठिकाणी बाजार करण्यासाठी येत होते कुकाण्याला. त्यामुळे कुकाण्याचा बाजार म्हणला का नंबर 1 बाजार. मसाल्याचे दुकान आहेत, बघू शकता तुम्ही. एकदम छान बाजार भरलेला आहे बघा. लोक आता टप्प्याटप्प्याने बाजार करण्यासाठी येतात. खूप छान म्हणजे खूप छान बाजार भरलेला आहे. या ठिकाणी मटकी घेऊन बसलेले आहे. इकडे मसाल्याचे किराणाचे दुकान आहे. हे बघा, हे या ठिकाणी हळद कुंकू घेऊन बसलेली. एक नंबर बाजार भरलेला आहे आणि जवळजवळ 7 खेड्यातले लोक जवळपास या बाजारला येतात. कुकाण्याचा बाजार म्हणजे नंबर 1 बाजार आहे आमच्या भागामध्ये. कोकणाची यात्रा पण सगळ्यात मोठी असते. किराणा दुकान आहे.
आमच्याकडे बराच आहे म्हणून मी म्हणलं विकत घेतलाय काय तुम्ही.
खूप मोठा बाजार आहे, म्हणजे एका व्हिडिओ मध्ये दाखवणं शक्य नाही आता. हे बघा या साईडला हे कप वगैरे घेऊन बसलेले. टोटल बाजार म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा बाजार भरलेला असतो. तुम्हाला दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे, कसा वाटतो आमच्या कुकाण्याचा बाजार मला कमेंट करून नक्की सांगा. एकदम छान बाजार भरलेला आहे. कुकाण्याच्या बाजारमध्ये या ठिकाणी भेळीचा बाजार आहे. तिथं ते सगळे भेळीच्या दुकान आहे बघ, तिथं सगळे भेळीचे दुकान असते.
नमस्कार साहेब.
हा, एक नंबर क्वालिटीची भेळ कुकाण्यामध्ये भेटते बरं का. हे सगळ्या दुकाना भेळीच्याच आहेत. हे काय हे शिखर मामा आहेत. हा, एक नंबर भेळ असते.
पांढरीचे बोलवर भारी जाती.
हा एरिया सगळा सगळ्या भेळीचा बाजार आहे हा. इथं सगळे लोक भेळी खाण्यासाठी येतात.
सगळ्या या ठिकाणी सगळ्या दुकानात त्याच्यात खाऊच्या दुकानात सगळ्या साईडला. मित्रांनो, आपल्याला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला दाखवतो बाजार. हे आमची चहावाली.
काय येडा जाऊ ना चहा.